निवेदन दिलेलं आहे.
सातारा जिल्ह्यातील अ, कंत्राटदारांची जी थकीत देयके आहेत, त्या थकीत देयकांच्या संदर्भानं माननीय जिल्हाधिकारी साहेबांना अ, कंत्राटदार संघटना भेटायला आलेली आहे आणि आम्ही आमचं निवेदन देऊन तोंडी सुद्धा साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना आमचं म्हणणं मांडलेलं आहे की जेणेकरून आम्हाला तात्काळ अ, देयके मिळावे.
सातारा जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ. आज आम्ही अख्ख्या स संपूर्ण महाराष्ट्रातल्या पस्तीस जिल्ह्यामध्ये हे आंदोलन केलेलं आहे. आम्ही ब आप महाराष्ट्र शासनाकडे आमच्या सर्व सुशिक्षित बेरोजगार, मजूर मजूर संस्थेची संस्था आणि खुले कंत्राटदार यांची कमीत कमी एकोणनव्वद नव्वद हजार कोटी देणी शासनाकडे आहे. त्यामध्ये पाणी पुरवठा, जलजीवन आहे, व बांधकाम विभाग आहे, जिल्हा परिषद आहे. तर सर्वांच्यासाठी आम्ही निवेदन सर्व कॉन्ट्रॅक्टरचे ही मा कॉन्ट्रॅक्टरचे प पैसे मिळावे पण आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि यावेळी आम्हाला कलेक्टर साहेब, आपले सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय श्री संतोष पाटील आम्हाला संतोष पाटील साहेबांनी आमच्या तिन्ही संघटनांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि आम्हाला संपूर्ण सहकार्य करायचं आश्वासन दिलेलं आहे. आणि या याबद्दल आम्ही सर्व जिल्ह्याचे सर्व कॉन्ट्रॅक्टर इथं आम्ही आमचे सुभे जिल्हा सातारा जिल्हा सुभे अभियान संघटनेचे सचिन नलवडे, मी, आमचे भारत पाटील, मजूर फेडरेशनचे डॉक्टर फाळके, रवींद्र करचे, तसेच आमचे टी डी सुतार आणि पाणी जलनिस्तारांचे प्रशांत भोसले, जल पाणी जलजीवनचे जलजीवन मिशन कंत्राट संघटनेचे प्रशांत भोसले, असे सर्व कंत्राटदार मिळून आम्ही इथं आलेलो आहे. साहेबांनी निवेदन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर आमचा मार्ग निघावा नाही. आमची परिस्थिती फार नाजूक झालेली आहे. दोन वर्ष झाली सांग कॉ कॉन्ट्रॅक्टरना पैसे मिळाल मिळालेले नाही महाराष्ट्रामधले. त्यामुळे शासनाने लवकरात लक्ष लवकरात लवकर यात लक्ष घालून आमचे पेमेंट लवकरात लवकर मिळावे आम्हाला, नाहीतर आम्हाला पुढील उग्र आंदोलन आम्हाला करावं लागेल, याची शासनाने नोंद घ्यावी.
चार
चार सात दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यातील सर्व ठेकेदार, म्हणजे बऱ्यापैकी बेरोजगार अभियंता आणि छोटे मोठे जनरल कॉन्ट्रॅक्टर माननीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटण्यासाठी, थकीत देयकासाठी भेटण्यासाठी आलेले आहे. थ थकीत देयक म्हणजे बऱ्याच दिवसापासून देयके हे काम करून देयके थकीत आहेत आणि जरी पैसे आले तर ते पैसे देताना टक्केवारीत म्हणजे वीस पंचवीस टक्के पैसे दिले जातात. त्यामुळं जी आमचे पैसे थकीत आहेत त्यात आमचं बँकेचं व्याज व्याजसुद्धा भागत नाही. त्यामुळे आम्ही शक्यतो जगायचं कसं हा प्रश्न आहे सग सर्वांना आणि विशेष.
मी प्रशांत गोरखनाथ भोसले, सातारा जिल्हा परिषद कॉन्ट्रॅक्टर संघटना पाणीपुरवठा यांचा अध्यक्ष. साधारण आमचा विषय फक्त जलजीवन मिशन ह्या कार्यक्रमासंदर्भात आम्ही कलेक्टर साहेबांना आज भेटायला व निवेदन द्यायला आलो होतो. तर आमची मागणी अशी होती की आमचा जो आराखडा आहे तो साधारणतः पूर्ण जिल्ह्याचा साडेनऊशे कोटींचा होता आणि ह्या तीन वर्षात फक्त तीन ला तीन कोटी ऐंशी लाख
तीनशे ऐंशी कोटी.
तीनशे ऐंशी कोटी आपल्याकडे आतापर्यंत जमा झाले होते, म्हणजे तरतूद करण्यात आली होती. आता त्याच्यानंतर मुदत संपली, सहाशे कोटी आम्हाला येणे आहे, त्यातील आता प्रलंबित एकशे वीस कोटी रुपये हे आमची थकीत आहेत गेले दहा महिन्यांपासून. त्या संदर्भात आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन करण्यात देण्यात आलो होतो.
दुसरी गोष्ट की शासनाने साधारणतः सातारा जिल्ह्याच्या जलजीवन मिशनचे नऊशे सत्तेचाळीस कोटीचे टेंडर काढले, त्याच्यापोटी फक्त पावणे चारशे कोटी मिळाले गेले. गेली दहा महिने ते पैसे सत्तर कोटी पेंडिंग आहेत कॉन्ट्रॅक्टरचे. आज लोकांना उपासमारीची परिस्थिती निर्माण झाली, कामगारांना वेळेवर पगार देऊ शकत नाही, कामाचं सातत्य पूर्णपणे पुढे ठेवता येत नाही. तरी आम्हाला ह्या निवेदनाद्वारे आम्हाला अशी विनंती करतो की कलेक्टर साहेबांनी आम्हाला भूतदयेनं जवळ केलं, त्यांनी विचार विचारपूस करून त्यांनी आमच्या मागण्या ब- विचारून करून घेतल्या. पण आमच्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनची विनंती आहे की आमचे जे बिल आहे त्या बिलातील पोटी सुरुवातीला भरलेले पाच टक्के रक्कम, अडीच आणि अडीच पाच टक्के, ही पाच टक्के रक्कम अदा करण्यात यावी, म्हणजे पुढील कामही आम्ही व्यवस्थितरित्या फायनल स्टेजला आणू शकतो. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला जे दंडाचे प्रस्ताव सादर करायचे प्रयत्न झालेले आहेत ते आम्हाला विदा- विनादंड मुदतवाढ देण्यात यावी. बऱ्याच ठिकाणी विहिरीच्या जागा नाहीत, टाकीच्या जागा नाहीत, रायझिंग मॅनच्या संदर्भात अनेक ठिकाणी पिकं असल्यामुळं अडचणी, अशा अडचणीतनं कॉन्ट्रॅक्टर जात आहे, त्याच्यात वेळ वाया जात आहे, त्यामुळं कामाचे जे विलंब होतोय त्याला कारण अनेक कारणं आहेत. तर ते भूतदयेनं त्याचा विचार करण्यात यावा. आणि हस्तांतराच्या बाबतीत सुद्धा स्थानिक पातळीवर आम्हाला खूप त्रास होत आहे, तर शासनाने याची दखल घ्यावी, अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी आणि त्यावर तोडगा काढण्यात यावा.